नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळी सकाळी आलो मित्रांनो ब्लॉग घेऊन आज. तर इथून पुढं मित्रांनो ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आज राणीला शर्यत आहे मित्रांनो. तर शर्यतीसाठी चालू आहे त्यांची लगभग जरा हा तयारी चालू आहे.
तयार झालं का?
तर किती वाजता चालू होणार आहे?
साडे अकरा साडे अकरा का?
किती वाजता चालू होणार आहे?
एक वाजता
एक वाजता आहे का? आणि कशावर चालली दादा?
छकड्यावर
नाही ना, इथून
रिक्षावर.
टेम्पो बंद पडा.
हा रिक्षावर चालली का? ठीक आहे. तर मित्रांनो कसा आहे टायगर कमेंट करून सांगा. आणि कोणाला घ्यायचा असेल तर खाली नंबर देतोय मित्रांनो, त्याच्यावर कॉल करा. आपलं कंटिन्यू ब्लॉग असतं,
गुलाल गुलाल
त्याचं कंटिन्यू गुलाल लागतंय मित्रांनो. तर कसं दिसतंय त्याचं, वा, एकदम जबरदस्त दिसतंय मित्रांनो. तर इकडं बबड्या बबड्याही जाणार आहे संग. ही जोड आहे मित्रांनो त्यांच्यावर अजून खिलार जोड. तर आज राणीला चाललेत मित्रांनो, एक वाजता शर्यत चालू होणार आहे त्यांच्यावर. तर असं पळायला का भिंगरीवाणीच पळतंय मित्रांनो ते. त्याचं तोंड गिंड धुणं समजा चालू आहे मित्रांनो. गरम पाण्याने तोंड धुवावं लागतं मित्रांनो. हे मालक आहेत त्याचे, मालकाचं नाव उमेश राठोड म्हणून आहेत मित्रांनो. पहा मित्रांनो, निघाले येते आता. इकडे राणे समर्थक, राणे समर्थक.
चार चार मानी.
दुकान आहे की बडा
हा काय
सगळा कच्चा बोरली
काय
क्या बिना मेल दिन हाऊ
सगळं उचित.
मग दोन येते छकडा आपण.
आर उमेल राजावत मग घाल.
अहो काढ रे होमेन होमेन काढे ऐ जीवा होमेन काढ.
केवढ?
हो गुतारी तो हो गुतारी तो.
थोडं हेट बांध आणि ऊपर सरक द्या दोरी.
हे मिलिंद भाऊ रिक्षा आणलंय बा.
थर्मास हेड
कोणाला लागत असेल तर फोन करायचा, मला कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाका.
हा, दूरपर्यंत नाही ते रिक्षा ती.
टायर लेलं हे
हे घर आहे मित्रांनो आपल्याला. तर कसं वातावरण दिसतंय मित्रांनो, गावाचं वातावरण, गावातलं मंदिर मित्रांनो, महारुद्र मंदिर. हे चालले दादा राणीला रिक्षामध्ये. तर म्हशी केस कापणं चालू इकडे.
मला उभा केला तर कसं उभा राहिला बघ तू.
त्याला भरून करायचं होतं ना.
हा, मला दसरा न्यायला माग पुढं बघ बघ ना तू आत त्याच्यात.
हा इकडे घेत मग तू चहा पाणी करणार ते
हो,
करते. तुम्हाला अन्न ना अन्न
काय करू जाईन आम्हाला फोटो. हो हो.
कोणी झाली
हम्म.
पाहिला
चालला हे देव पण हिंदळ आहे. हा
आला एकाची पांढरी इकडं
मी मला
मंदिर आहे मित्रांनो. एकाची पांढरी इकडं आला बा. तमाखू द्यायची का?
हे दहा हजार रुपये काय करा मला याला?
बाबा मग किती रुपयाला
हा, आता दोन अडीच.
अजून अडतीस हजार काय भेटतो शेळी कोंबडी भेटणार, कोंबडी कोंबडी भेटणार कोंबडी
हो हो.
हो ना.
तीन हजार काय तुम्हाला?
कारागीर सांभाळायचं लय घन आहे, कुठं सांभाळत बसालो नाही, आपलं दिल्लगी करतो आपलं असं.
हा मग काय समज कसं
लागत आहे ना.
हा.
लाख
आतमध्ये तिकडे आतमध्ये हेटवत हेटवत गरम पाणी वाटोकरा गरम आणि दूध का द्यायची दूध का द्यायची
गरम. हा, दिवसामध्ये चार बार धुतो त्याला. हा,
येईल ना पुढच्या वर्षी.
अवघड शॅम्पू. हो, खरं खरं पाणी बघ वा.
मग लई सोय आहे त्याची.
अरे वा.
खायला खुराक आहे दोन टाइम.
हा?
मग पण हळू त्यांनी.
आता नाही, दोन वर्ष.
हा मग.
होत.
किती शंभर घेतले का?
हो,
शंभर रुपये.
त्याचा कचरा वरून स्वयंभर.
हे टू व्हीलर गाड्या मित्रांनो आपल्या. हे घर मित्रांनो आपल्या. तर हे बबड. तर आमचं स्वयंपाक चालू आहे मित्रांनो इकडे. सकाळचं बाजरीची बाजरी भाकरी चालू होती मित्रांनो. असं बनवावं लागतं मित्रांनो चुलीवरचं जेवण मित्रांनो. सकाळचं वातावरण आहे मित्रांनो. नऊ वाजलेत आता. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा मित्रांनो. ही भाजी झालीत मित्रांनो इकडं. तर याच्यामध्ये दहीचं झालंय मित्रांनो ते. तर याच्यामध्ये वांग्याची भाजी आहे मित्रांनो. तर आता नऊ वाजलेत मित्रांनो, भाकरी बी होऊ लागलेत, जेवण करतोय मित्रांनो. मग मित्रांनो ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. तर आज बी भरपूर थंडी आहे मित्रांनो. आज सकाळी सकाळीच ब्लॉग काढलाय पहा मित्रांनो. तर व्हिडिओला सपोर्ट करत जा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.